नमस्कार, मी स्नेहा, Aapla Urvansh या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर इकडे मी वालाच्या शेंगा खुडायला घेतलेल्या. तर मला वालाच्या शेंगाची भाजी सकाळी बनवायची होती, तर म्हटलं चला आता वेळ आहे तर वालाच्या शेंगा खुडून घेऊया. तर इकडे मी वालाच्या शेंगा खुडायला बसलेले. तर आता कसं बाराही महिने वालाच्या शेंगा भेटतात, आधी तसं नव्हतं. ज्या ऋतूमध्ये तेच भाजीपाला निघायचा, तर खरंच ते भाजी वगैरे खायला मजा यायची. जसं की ते वाल दसऱ्यामध्येच निघायचे. आता तसं काही नाही, बाराही महिने वालाच्या शेंगा भेटतात. तर खरंच मला आधी वालाची शेंगाची भाजी खूप आवडायची, पण आता तेवढी काही आवडत नाही. तर इकडे मी पटापट सगळ्या शेंगा खुडून घेतलेल्या आणि एका डब्यामध्ये भरून पण घेतल्या. तर संध्याकाळ झालेली, स्वयंपाकाची वेळ पण झाली होती. तर खरंच काय स्वयंपाक बनवायचं मला समजत पण नव्हतं. भाजीचं असलं तरी मला समजत नाही आणि नसलं तरी समजत नाही काय बनवायचं. तर कोणाकोणासोबत असं होतं नक्की कमेंट करून सांगा. तर मग तेल संपलं होतं तर तेलही भरून घेतलं. आणि इकडे मग मी वालाचं उसळ बनवायचं ठरवलेलं. माझ्या जाऊबाईंनी मला उसळ दिलं होतं वालाचं, तर म्हटलं चला आज तेच करूया. भाजीचं नसलं की मग जसं की वड्या, उसळ, वरण हेच बनतं माझ्या घरी. तर इकडे मी उसळ घेतलं आणि छान ते स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकरमध्येच ते मांडून घेणार होते. त्यासाठी मग 2 टमाटर, 2 कांदे आणि डाळ अशी टाकून घेतली. त्यामध्ये थोडंसं मीठ, सॉरी हळद आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आणि आपला कुकर 6-7 शिट्ट्या होण्यासाठी गॅसवर मांडलेला आणि पाणी पण व्यवस्थित टाकलेलं शिजायला, कारण की 6-7 शिट्ट्या झाल्या तर आपलं ते उसळ पूर्ण शिजून जातं, मग टेन्शन नसतं 10 वेळ बघायचं किंवा मग डायरेक्ट तडका दिला तरी आपलं उसळ तयार होतं. नाहीतर कोणी कोणी मग डाळ शिजवून मग नंतर फोडणी देतात. तर मी म्हटलं चला याच्यामध्येच टमाटर कांदे टाकून फोडणी देऊया. तर मग इकडे भात पण मांडला आणि मी म्हटलं चला जोपर्यंत उसळ होत नाही तोपर्यंत इकडे लसूण वगैरे शिलून घ्यावं तडका देण्यासाठी. तर इकडे मग मी लसूण शिललेलं आणि लसूणला पण असं छान बारीक कट केलेलं तडका देण्यासाठी. आणि इकडे उर्वांचं चाललेलं की मला जेवण चारून दे, तर त्याला जेवण पण चारून दिलेलं. मग तो जेवण करत नव्हता, तर मी त्याला म्हटलं की जर तू पूर्ण खाशील तर तुला तुझ्या आवडीचं काहीतरी उद्या टिफिनवर देईल. तर मग त्यानं पूर्ण फिनिश केलं. तर मम्मा म्हणे मला साबुदाणा बनवून दे. तर मग मी इकडे साबुदाणा बनवायला घेतलेला. माहीत नाही मुलांना भाजीपोळी आवडत नाही, पण त्यांना साबुदाणा आणि मॅगी कशी आवडते तर, कारण की उर्वांशला साबुदाणा खूप आवडतो. मॅगी तर त्याला काही बनवून देत नाही, पण एखाद्या वेळेस त्याला टिफिनवर साबुदाणा देत असते. आणि इकडे मग मी मस्त छान असा साबुदाणा भिजवून घेतलेला आणि इकडे लसणच्या पाकळ्या आणि 2 मिरच्या पण चिरून घेतला आणि ताजा ताजा सांबार होता तो पण घेतला चिरून, कारण की ताजा सांबार असला आणि टाकला तर खूप छान असं टेस्ट येतो पुन्हा वरणाला. तर इकडे मी लसूण टाकलेलं, मग लक्षात नव्हतं तर नंतर मागून मग जिरं मोहरी टाकलेलं आणि आपला मस्त असा तडका दिला. तर तडक्यामध्ये मी तिखट आणि मीठ पण टाकून घेतलेलं आणि तडका दिला. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल, सॉरी, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की आपल्या चॅनल.